नमस्ते मुलांनो, कसे आहात तुम्ही? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आता आपण उदाहरणसंग्रह पस्तीस सोडवणार आहोत. तर आपल्याला काय दिले बघा, खालील जोड्यांमधील संख्या सहमूळ आहेत का ते ठरवा. आता सहमूळ संख्या म्हणजे काय हे आपण मागच्या वेळेस शिकलेले आहोत. सहमूळ संख्या म्हणजे काय की ज्या संख्यांचे विभाजक एक हा फक्त एकच असतो विभाजक, ज्या संख्यांचा एक हा फक्त एकच विभाजक असतो अशा संख्यांना म्हणजे अशा संख्यांच्या जोड्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. तर आता आपण बघूया, पहिलं आपलं काय उदाहरण आहे बावीस आणि चोवीस. तर आता ह्या बावीस आणि चोवीस या सहमूळ संख्या आहेत का ते आपल्याला आता शोधायचं आहे. तर सर्वप्रथम आपण काय करूया, बावीसचे विभाजक लिहूया. तर बावीसचे विभाजक काय आहेत बघा, एक, त्यानंतर दोन, तीन येईल का? तर तीन येणार नाही, कारण तीन बावीसला भाग जाणार नाहीये. चार न जाईल का? तर चार न पण जाणार नाहीये. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा या संख्येने पण भाग जाणार नाही. डायरेक्ट अकरा न भाग जाईल. अकरा दुने बावीस म्हणून अकरा आणि पुढं आहे बावीस. तर हे झाले बावीसचे विभाजक. आता चोवीसचे विभाजक बघूया आपण. चोवीसचे विभाजक आहेत एक, दोन, तीन, कारण का तीन आठ ते चोवीस, चार, चार सक चोवीस म्हणून चार, पाच न भाग जात नाहीये, मग सहा, सहा चौक चोवीस, सहा, सात न भाग जाईल का? नाही, आठ न भाग जाईल म्हणून आठ, नऊ न भाग जाईल का? तर नाही जाणार, नऊ, दहा, अकरा, बारा, बाराने भाग जाईल म्हणून बारा आणि चोवीस. तर हे काय झाले, चोवीसचे विभाजक झाले. तर आता आपल्याला काय बघायचं आहे, या दोन विभाजकांमध्ये म्हणजे बावीसच्या विभाजकांमध्ये आणि चोवीसच्या विभाजकांमध्ये सामायिक विभाजक किती आहेत आणि कोणकोणते आहेत बघूया आपण आता. तर इथं एक आहे, इथं पण एक आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे, इथं अकरा आहे, इथं अकरा आहे का? नाहीये. तर बावीस आहे, खाली बावीस आहे का? नाहीये. इथं तीन आहे, चार आहे, सहा आहे, वर आहे का? नाहीये. इथं आठ आहे, बारा आहे, चोवीस आहे, वर आहे का? नाहीये. म्हणजे फक्त सामायिक विभाजक कोणकोणते झाले, एक आणि दोन. हे दोन काय आहेत, सामायिक आहेत. सामायिक सामायिक म्हणजे काय, दोन्हीकडे आहेत ते.
तर आपल्याला ह्या दोन्हीकडे जे सामायिक विभाजक आहेत हे असे एक पेक्षा जास्त नको आहेत. आपल्याला फक्त काय पाहिजे? एकच पाहिजे, एक आणि एकच. इथं काय आहे? दोन आहेत. म्हणून बावीस आणि चोवीस या दोन संख्या सहमूळ संख्या नाहीत. लक्षात? बावीस आणि चोवीस या सहमूळ संख्या नाहीत, कारण त्यांचे सामायिक विभाजक जे आहेत ते एक पेक्षा जास्त आहेत. आलं लक्षात? तर आता आपण अकरा आणि तीस या संख्या सहमूळ आहेत का त्या बघूया. तर आपण पहिल्यांदा काय लिहूया? अकराचे विभाजक लिहूया. अकराचे विभाजक काय आहेत? एक आणि अकरा. आता तीसचे विभाजक लिहूया. तीसचे विभाजक काय होतील? एक, दोन, तीन, चार न तीसला भाग जाणार नाही कारण चारच्या पाड्यामध्ये तीस नाहीये. त्यानंतर पाच, पाच सक तीस, सहा कारण सहा पंचे तीस, सात, आठ, नऊ भाग जाईल का? नाही जाणार. दहा न जाईल, दहा त्रिक तीस, म्हणून दहा हा विभाजक झाला. त्यानंतर अकरा, बारा, तेरा, चौदा भाग जाणार नाही, मग डायरेक्ट पंधरा, पंधरा आणि नंतर डायरेक्ट तीस. तर हे झाले तीसचे विभाजक. अकराचे विभाजक वरती लिहिले, तीसचे विभाजक खाली लिहिले. आता आपल्याला काय बघायचंय? दोन्हीकडं सामायिक म्हणजे दोन्हीकडं असलेला विभाजक असा कोणता आहे ते बघूया आपण. तर बघा, इथं एक आहे आणि इथं पण एक आहे, वर पण एक आहे आणि इथं पण एक आहे, बरोबर आहे? <clears throat> म्हणजे याचा अर्थ काय झाला की इथं फक्त एक हा असा विभाजक आहे की जो दोन्हीकडं काय आहे? सामायिक आहे. बाकी कुठले सामायिक विभाजक आहेत का? बघा, इथं दोन आहे, वर दोन आहे का? नाहीये. इथं तीन आहे, वर तीन आहे का? नाहीये. पाच, सहा, दहा वर आहेत का? नाहीये. इथं आहेत पण वर नाहीयेत. पंधरा, तीस वर आहेत का? नाहीये. अकरा खाली आहे का? नाही. म्हणजे दोन्हीकडे सामायिक असलेला कोणता आहे? एक, म्हणजे एकच आहे फक्त. म्हणून अकरा आणि तीस या संख्या काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. अकरा आणि तीस या सहमूळ संख्या आहेत. आलं लक्षात? आता आपण पुढचं उदाहरण बघूया. चौदा आणि एकवीस. आता चौदाचे अवयव, चौदाचे विभाजक आपण लिहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि भाग जाणार नाहीये, म्हणून काय घेऊया? सात आणि चौदा. आता एकवीसचे विभाजक घेऊया. एक, तीन, सात आणि एकवीस.
एकवीसचे विभाजक काय झाले? एक, तीन, सात आणि एकवीस. आणि चौदाचे काय झाले? एक, दोन, सात आणि चौदा. आता बघूया आपण इथं सामायिक विभाजक कोणकोणते आहेत. इथं काय बघा, एक आहे, इथं पण एक आहे. हा एक काय आहे, दोन्हीकडं सामायिक आहे, दोन्हीकडे समान आहे. दोन आहे वरती, खाली दोन नाहीये, खाली तीन आहे पण वरती तीन नाहीये. मग आता काय सात आहे बघा, सात इकडं पण आहे आणि इकडं पण सात आहे. चौदा खाली नाहीये, एकवीस खाली आहे पण वरती नाहीये. म्हणजे आपल्याला काय मिळाले? दोन सामायिक विभाजक मिळाले, एक आणि सात. मग जर दोन सामायिक विभाजक असतील तर त्या संख्या समूळ संख्या होत नाहीत, म्हणून चौदा आणि एकवीस या संख्या समूळ नाहीत. आलं लक्षात? आता पुढे बघूया दहा आणि तेहतीस. दहाचे विभाजक बघा, एक, दोन, पाच आणि दहा. आता आपण काढूया तेहतीसचे विभाजक. एक, तीन, तीन भाग जाईल. त्यानंतर चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा यांनी भाग जाणार नाही, कारण यांच्या पाड्यामध्ये तेहतीस नाहीये. मग डायरेक्ट अकरा आहे बघा, अकरा त्रिक तेहतीस म्हणून अकरा. अकरा नंतर बारा, तेरा, चौदा, पंधरा अशा कुठल्या पाड्यामध्ये तेहतीस आहे का? तर नाहीये. डायरेक्ट तेहतीस घेऊया. आता आपल्याला काय बघायचं आहे, आपण आता विभाजक काढले. आता आता आपल्याला काय बघायचं आहे, दोन्हीकडे सामायिक असलेल्या विभाजक कोणकोणते आहेत ते बघायचं आपल्याला. तर बघा इथं वर एक आहे, खाली एक आहे, हा दोन्हीकडे सामायिक आहे. पण ह्या एक शिवाय ह्या एक शिवाय अजून कोणी सामायिक आहे का विभाजक बघा बरं, तर नाहीये. इथं दोन आहे, खाली दोन नाहीये. इथं तीन आहे, वर तीन नाहीये. इथं पाच आहे, खाली पाच नाहीये. इथं अकरा आहे, वर अकरा नाहीये. वर दहा आहे, खाली दहा नाहीये. खाली तेहतीस आहे पण वर तेहतीस नाही. म्हणजे काय झालं की फक्त एक हा असा एकच विभाजक आहे की जो दोन्हीकडे सामायिक विभाजक आहे. म्हणून दहा आणि तेहतीस ही जी संख्यांची जोडी आहे ही सहमूळ संख्यांची जोडी आहे. आलं लक्षात? तर अशा प्रकारे आपण उदाहरणसंग्रह पस्तीस मधली ही चार उदाहरणं सोडवलेली आहेत. आता राहिलेली बाकीची उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. आलं लक्षात? आणि अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायचं आहे, भरपूर अभ्यास करायचा आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.